G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसंच Shri Sai opticals, doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
कर्जत तालुक्यातील धांडेवाडी येथील प्रगतशील शेतकरी अशी ओळख असणारे रवींद्र काशीनाथ धांडे व शोभा काशीनाथ धांडे यांचे चिरंजीव अनिकेत व कर्जत तालुक्यातील कानगोडवाडी येथील प्रगतिशील शेतकरी ज्ञानदेव नामदेव कानगुडे व इंदुबाई नामदेव कानगुडे यांची कन्या रेश्मा यांचा शुभविवाह मोठ्या उत्साहात आणि हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला.
या ठिकाणी पूर्वी स्वागत दरम्यानच्या काळामध्ये काही मान्यवरांचं विठ्ठल सोनबाई पोपट राऊत गोंधळ.
धांडे पाटील आणि कानगुडे पाटील या दोन कुटुंबियांचे जन्मोजन्मीचे ऋणानुबंध या पवित्र दिनी म्हणजे चंपाषष्ठीच्या पवित्र दिवशी 7/12/2024 या दिवशी निर्माण झाला आहे. या विवाह सोहळ्यासाठी राज्यातील अनेक नामवंत व्यक्ती, याचप्रमाणे राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, व्यापारी, शेतकरी यासह सर्वच क्षेत्रातील व्यक्ती, पदाधिकारी, कार्यकर्ते वर वधूंना शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते.
आपल्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. या शुभमंगल सोहळ्याच्या निमित्तानं कर्जत मार्केट कमिटीचे माजी संचालक शहाजीराजे राजे भोसले आपल्या ठिकाणी हार्दिक स्वागत. शहाजीराजे आपल्या ठिकाणी सन्मान होतोय, आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारावा.
हजारो नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आणि शुभ आशीर्वादाने चिरंजीव अनिकेत व सौभाग्यकांक्षिणी रेश्मा यांचा शुभविवाह संपन्न झाला.
प्रथमतः या ठिकाणी
सर्वांनी या दोनही नवदाम्पत्यांना शुभ आशीर्वाद दिले. यावेळी जावयाचा देखील सन्मान करण्यात आला.
धन्यवाद दादा. यानंतर कर्जत नगरपंचायतीच्या विद्यमान नगराध्यक्षा उषाताई राऊत यांना विनंती आहे. ठिकाणी देत आहे लक्ष्मण महाराज तात्या क्षीरसागर यांना विनंती आहे. सन्माननीय हबाबा दत्ता महाराज शिंदे आणि हबाबा सुरेश काका ख्रिस्ती यांच्या हातून दांडे परिवाराच्या तर्फे गोशाळेला 5000 रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. तात्या महाराज क्षीरसागर यांना विनंती आहे. दोन्ही एक मिनिट पुढे येते.
धन्यवाद. यानंतर खराडे आणि सचिन दांडे सर या वर पित्याच्या हातून 1100 रुपयाची देणगी सर्व सामाजिक संघटनेला झाडं लावण्यासाठी.
आमचे मित्र रविशेठ दांडे त्यांचे चिरंजीव अनिकेतन कानगुडे यांची कन्या या दोन्ही कुटुंबाच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असणारे सर्व पै पाहुणे, बंधू भगिनी, आपण या नववधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलात. मी या दोन्ही परिवाराच्या वतीने आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपणा सर्वांच्या साक्षीने हे वधूवरे वैवाहिक जीवनात पदार्पण करीत आहेत. आपण सर्वच जण त्यांना अक्षतारूपी आशीर्वाद देणार आहात. हे आशीर्वाद त्यांना लाभावे, त्यांच्या हातून समाजसेवा, देशसेवा, ईश्वर सेवा, विशेषतः करून आईवडिलांची सेवा घडावी, हे करण्यासाठी सद्गुरू बोधन महाराजांनी त्यांना उत्तम आयुर् आरोग्य द्यावा अशी सद्गुरू बोधन महाराज चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालात. आपणा सर्वांचं या दोन्ही परिवाराच्या वतीने मनापासून स्वागत करतो. उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, माझ्या सर्व माता भगिनी यांच्या आशीर्वादरूपी आशीर्वादाने या वधूवरांचं आयुष्य सुखाचं, समृद्ध आणि भरभराटीचं.
त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. नमस्कार. आज धांडे परिवार आणि कानगुडे परिवार या दोनही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आलेल्या सर्व पाहुण्यांचे, आप्तेष्टांचे, सगळे सोयऱ्यांचे, नातेवाईकांचे मी या ठिकाणी स्वागत करते. उपस्थित झाल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करते. वास्तविक पाहायला गेलं तर विवाह हा वेदकाळापासून चालत आलेला आहे आणि वेदकाळामध्ये प्रत्येक मानवावर 16 संस्कार व्हावेत असं म्हटलेलं आहे. विवाह हा 15वा संस्कार मानला जातो. विशिष्ट मार्गाचे जीवन, कुळ, समाज वाहून नेणे असा याचा अर्थ आहे. अनंतावे वेदता म्हणजे वेद अनादी आहे. जी गोष्ट प्राचीन आहे ती जगन्मान्य आहे. ब्रह्मदेवाने वेदाची रचना ही पुरुष सुक्तांमध्ये केलेली आहे. सहधर्माचरण, सहनशीलता, संयम आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकाग्रतेचे व्रत म्हणजे विवाह होय. या दोनही वधूवरांचे जीवन सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे जावो. त्याचबरोबर त्यांच्या हातून आई वडिलांची, देशाची, समाजाची सेवा घडो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे येणाऱ्या पिढीवर एक चांगल्या प्रकारचे संस्कार या दोनही वधूवरांच्या माध्यमातून घडो, यासाठी मी संत शिरोमणी गोदड महाराजांची प्रार्थना करते. आणि या दोनही परिवारांना मी माझ्या वतीने आमचे सासरे कर्जत नगरपंचायतीचे प्रथम नगराध्यक्ष आदरणीय नामदेवजी देवा राऊत या विवाह प्रसंगी येणार होते, पण काही कारणास्तव ते या ठिकाणी येऊ शकले नाही. मी त्यांच्या वतीने, माझ्या पूर्ण राऊत परिवाराच्या वतीने, उपस्थित महिला भगिनींच्या वतीने आणि कर्जत नगरपंचायतीच्या वतीने या दोनही परिवारांना विवाहाच्या मनापासून आणि मनपूर्वक अशा शुभेच्छा देते आणि थांबते.
आजच्या शुभमंगल प्रसंगी कानगुडे पाटील परिवार, धांडे पाटील परिवार या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन त्यांचे असलेले इथे सगळे पै पाहुणे, आपले नातेवाईक, मित्रमंडळी यांचं प्रथमतः मी स्वागत करतो. या दोन्ही परिवाराच्या वतीने विनंती करतो की जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नये अशी नम्रतेची विनंती करतो आणि सर्वांना पुनश्च एकदा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
आमचे धांडे पाटील आणि कानगुडे पाटील या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण उपस्थित झाला. आपलं अंतःकरणापासून असं स्वागत करतो. लग्नविधी पार पाडल्यानंतर जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही अशी कळकळीची विनंती करतो आणि देवबाप्पाला विनंती करतो सलग 5 मंगलाष्टक या ठिकाणी.
सीदसाधनम्.
सर्वांना आग्रहाची विनंती आहे, जेवण भोजन कक्षामध्ये स्वातंत्र्य निर्माण करायचं.
आलेल्या पाहुण्यांनी सगळ्या जेवण केल्याशिवाय कुणी जाऊ नये अशी नम्र विनंती माझी. धन्यवाद.
संत कोरेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या या कोरेश्वराच्या नगरीमध्ये संत सद्गुरू गोविंद महाराजांच्या पंचक्रोशीमध्ये राधेश्याम मंगल कार्याच्या हॉलमध्ये आज कानगुडे पाटील आणि धांडे पाटील यांचा शुभंगल सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे.